जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश करमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. आज बघा माझ्या रिदानचा ना दात तुटला मंडळी. <laughs> माझ्या रिदान बोबडी झाली, बोबडी बोबडी झाली मंडळी, बोबडी झाली. माझ्या रिदानचा पहिला दात आहे हा. <laughs> रिदानचा दात चल दाखवू ना आपण. बघा मंडळी, रिदानचा दात प्लेटमध्ये घेतले मी. याचा काय करावं लागतं मला तेवढं नाही माहीत, पण असं म्हणतात की थांब ना, हलू नाही ना. हा बघा दात, बघा दात. राणा, आता दात तुटला तर अरे बापा रे, काय करशील आता या दाताचं?
चांगलं. काय करी?
काय करावं लागते? तू सांगत होता ना मला.
उशीच्या खाली ठेवीन.
आ जोराने सांग,
उशीच्या उशीच्या खाली ठेवीन.
काय होते त्यांनी?
परी येते.
परी येते? आ रिअली?
हा. हम्म.
सच्ची?
हा.
मग काय करते परी येऊन?
गिफ्ट देते.
गिफ्ट देते म्हणजे दुसरा दात बसून देते का?
नाही, गिफ्ट देते. काय काय गिफ्ट देते?
आ बघा मंडळी, तो खूप वेळचा तो आपला दातच पाहून राहिला आहे.
अजून ते दात घेऊन जाते.
दात घेऊन जाते. मग दात घेऊन गेल्यावर काय करते ती?
हं?
काय करते मग ती दात घेऊन गेल्यावर?
पहिले दात घेते, फिर गिफ्ट देते.
हम्म गिफ्ट. तुला काय हवं गिफ्ट मध्ये दात पडला तर आता?
ट्रेन.
हा ट्रेन?
ट्रेन.
किती साऱ्या ट्रेन आहे आपल्याकडे?
ट्रेन नाही, एकच होती, ते खराब झाली, आता माहित नाही कुठे.
हां हा
माहित नाही ती ट्रेन कुठे आहे.
हो का?
हम्म.
माहीत नाही तुला कुठे आहे ट्रेन? अरे बापा रे, ट्रेन पाहिजे.
ट्रेन पाहिजे.
मग परीला सांग, परी म्हणा माझ्यासाठी ट्रेन आणशील म्हणा.
हा.
कुठे ठेवशील? तसं नाही करू. कुठे ठेवशील मग तू हा दात? कुठे ठेवशील?
उशीच्या खाली.
पिल्लूच्या खाली ठेवशील? अच्छा बरं ठीक आहे. तू असा काय करताय? असा काय करताय?
असेच.
असाच? बरं. ई कर, ई ई ई बोबडी झाली रे बाबा रिदान. तर बघा मंडळी, माझ्या रिदानचा फर्स्ट दात तुटला, पहिला दात तुटला आहे. आणि आता त्यांनी परीला सांगितलं आहे की माझ्यासाठी ट्रेन आणशील बा म्हणून. माहीत आहे ना परी, परीसाठी कुठे ठेवावं लागते आपल्याला हा दात? कुठे ठेवावं लागते आपल्याला दात?
उशीच्या खाली.
उशीच्या खाली ठेवावं लागते मंडळी. या तुमच्याही मुलांचे जर दात तुटले तर तुम्ही पण उशीच्या खाली ठेवून द्याला <laughs> दात. मग नंतर परी येते, परी गिफ्ट देते आणि दात घेऊन जाते. <laughs> तर मंडळी, तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
हो.